मी निर्मला साबळे आहे. मी घरगुती लसूण लावित आहे. हा गावरान लसूण लावणार आहे. तर हा गावरान लसूण ओळखायचं म्हटलं तर हा लालसर असतो आणि ह्या गावरान लसणाला गावरान लसणाला चव पण चांगली असते आणि ह्या लसणाला मागणी जास्त असते. तर मी आज हा लसूण लावायला घेते. तर आज हा मी शेतामध्ये लसूण लावित आहे. तर हा असं चार वाटाच्या अंतरावर लावायचा, म्हणजे कांडी चांगली मोठी अशी होती. आणि हा हा लसूण लावल्यानंतर आठ दिवसांनी हा उतरून येतो. याला पाणी बिणी दिलं का हा चांगला पोचतो, खत पाणी टाकायचं. आणि मग चार महिन्यांनी हा लसूण काढायला येतो. चार महिन्यानंतर द हा लसूण काढल्यानंतर त्याच्या जुड्या बांधायच्या. मग आपण घरगुती असं बांधून ठेवायचं टांगून वगैरे, मरत नाही काय नाही. आणि ज्यावेळेस भाव येईल त्यावेळेस आपण विकायचा, विकायचा असलं तर विकायचा, नाही तर मग घरगुतीच आपल्याला चांगलं आहे बा असं. जर कुणालाही माहिती आवडलीस तर लाईक करा.